नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी खरवसासारख्या वड्या पडतील इतकं घट्ट दही कसं लावायचं ते बघणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. ज्या भांड्यात दही लावणार आहोत ते भांडं अशा प्रकारे पसरट असलं पाहिजे. आता इथे मी पसरट आणि खोलगट अशी ही कोपरी घेतली आहे. पसरट भांड्यामध्ये बघा दही लावलं की ते चांगलं घट्ट होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा दही घालायचं आहे. आता हे दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्याच्या अजिबात गाठी ठेवायच्या नाही आहेत. आता इथे बघा हे दही चांगलं फेटून झालं. आता हे सगळीकडे संपूर्ण ह्या कोपरीला लावून घ्यायचं आहे. आता इथे बघा मी अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी दूध घेतलं आहे आणि हे दूध मी गरम करून घेतलं. आता गरम करून झाल्यानंतर ते कोमट असताना म्हणजे आपल्या बोटाला सहन होईल इतकं कोमट असताना आपल्याला हे दूध वापरायचं आहे. आता हे कोमट झालेलं दूध आपल्याला ह्या दही लावलेल्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता इथे बघा हे दूध सगळं ओतून झालं. आता एका चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे दही आणि दूध चांगलं एकजीव होईल. आता ह्याच्यावर आपल्याला एखादं झाकण ठेवायचं आहे आणि सहा ते सात तास ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता ह्याला मी सात ते आठ तास असंच ठेवून दिलं होतं. तुम्ही रात्रभर ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता सात आठ तासानंतर बघा दही चांगलं घट्ट झालेलं दिसतंय. ह्याला काढून बघूया. आता इथे मी हे दही काढून घेतेय आणि तुम्ही बघू शकता दह्याची मस्त अशी कपची निघालेली आहे आणि अगदी खरवसासारखं हे दही घट्ट झालेलं आहे. इथे आपलं मस्त असं घट्ट दही तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.